महिला पण आलेल्या आहेत. सपोर्ट करा तुम्ही फक्त फक्त कमेंट करत होता, कमेंट करता फक्त.
एक संधी, एक संधी, संधीशिवाय, संधीशिवाय एक संधी.
एक संधी, अरे एक संधी. ए काय हो दे.
ए चला
आमचा हक्क, अरे आमचा हक्क.
तर मित्रांनो, मीडिया वगैरे सर्व आलेले आहे. जी पत्र निघाला पाहिजे. मित्रांनो, तुम्ही सगळे सर्व बाहेर पडले असते तर नक्कीच अजून सपोर्ट भेटला असता. तुम्ही बाहेर पडणं खूप गरजेचं होतं. तुमचं सहकार्य. सर्व पडले. हा शेवटचा चान्स आहे आज. बघा, प्रत्येकावर वेळ येतेच, प्रत्येकाची वेळ असते. आपला तरी सहकार्य करणं आपलं काम आहे. तुम्ही चुकीचं काही बोलू नका, कारण की आज 5 दिवसापासून ते कसे राहत आहेत त्यांनाच माहिती आहे. पहिल्या दिवशी दाखवलं होतं, मित्रांनो, सोपं नाही आहे. सपोर्ट करा मित्रांनो, प्रत्येकाने सपोर्ट करा. व्हिडिओ इथे तिथे पाठवा, प्रत्येकाला पोहोचून द्या. सपोर्ट करा. तुम्ही स्वतः जरी नाही येऊ शकले ना, लाईव्ह का होईना, ऑनलाईन का लाईव्ह सपोर्ट करा. जास्तीत जास्त आपलं हे व्हिडिओ पोहोचेल. प्रत्येकाने सर्वांना लिंक शेअर करून द्या.
लंकेकर साहेब बी आलेले आहेत, काँग्रेसचे आमदार आहेत, ते पण बडोणे साहेबांशी बोलतायत. आता मीडियाशी त्यांचं चालू आहे. तुम्ही सर्वांनी सपोर्ट केला पाहिजे होता मित्रांनो. जेवढे बाहेर आले असते आज अजून तुमची सर्वांची सपोर्ट केला असता. आज तुम्ही पावसात पळतायत, पावसात पळल्यावर तुम्हीच आम्हाला कॉल करून सांगतायत सर आमचं ग्राउंड निघत नाही, आमचा हे टाइम निघत नाही. मग आज तुम्ही का बरं आज हक्काच्या लढाईसाठी का बाहेर आले नाही? आज एका सर्वांचं थोडं ग्राउंड होतं, पण तुम्ही आज आले नाही, आज मोठ्या भावांना मदत केली नाही. हे दिवस तुमच्यावर आले तेव्हा आमच्याला तुम्ही कॉल करणार, सर आम्हाला मदत करा, आम्हाला हेल्प करा. मग बघा गायकवाड हा
यांना म्हणा परत पण तुमच्यावर पण वेळ येणार आहे. थोडा अजून गोष्टी पोलीस भरतीमध्ये लय काय काय होणार आहे, तेव्हा कुठे जाणार आहे? आता आलो ना सगळे आम्ही, मग तुम्ही आला का इथे?
बघा
आला असतं तर सगळ्यांचं कल्याण झालं असतं. आता पुढे पाचसर कशी घालणार ते तुम्ही बघा फक्त. या परत युट्यूबला संध्याकाळी 9:30ला भेटूच आपण.
हो
सरच्या पण चॅनलला भेटून माझ्या पण चॅनलला भेटू. 9:30ला सांगतो सगळ्यांना काय असतं ते, आणि गावठी भाषेत शिव्या काय असतात ते पण सांगतो.
आज हो फक्त तुम्ही कमेंटमध्ये बोलतात बरोबर आहे.
ठीक आहे.
आज कारण काल सर लाईव्ह होते, 700-800 जण लाईव्ह होते. किती जणांनी सर फक्त कमेंटमध्ये सर तुम्ही या आणि तुम्ही येणार का आणि आज सर आले, तुम्ही आले का? शेवटी तुमचं दाखवलं ना तुम्ही काय. हो इथं ज्याला कळकळ आहे मित्रांनो तो नक्कीच सहकार्य करतो. अक्षरशः 2-3 जणांना चक्कर येऊन दवाखान्यात गेलेले आहेत. RS प्रत्येकाने मित्रांनो प्लीज हा व्हिडिओ प्रत्येकाने प्रत्येक पाठवा, प्रत्येक ग्रुपला टाका, तुम्ही शेअर करा. कारण की कमीत कमी ऑनलाईन तरी पाठिंबा दिसू द्या तुमचा. नाही तुम्ही ते येऊ शकले पण ऑनलाईन तरी पाठिंबा दाखवा, ऑनलाईन तरी पाठिंबा द्या तुम्ही. कारण की हे बघा, हे समजा ही अस्तित्वाची लढाई आहे. जेवढे ग्रुप असतील तेवढे ग्रुपला शेअर करा. माझ्या आपले RS परिवारातले बी जेवढे मित्र परिवार असतील तुम्ही प्रत्येकाने
ए भाऊ खाली बसणार देत नाही आणून पाटली.
प्रत्येक ग्रुपला शेअर करा. ऑनलाईन तरी थोडीशी नैतिकता असू द्या प्रिय मित्रांनो प्लीज. मी तुम्हाला माहिती आहे बघा, पहिल्या वेळेस आलो होतो, मला माहिती नाही जीत होते की हार होते, पण मी माझं कर्तव्य आहे मी करणार. माझ्या प्रिय मित्रांना जेवढी भाऊ मोठ्या भावांना मदत करणार तेवढी करणार. सर्वजण बघा मित्रांनो, आज 5 दिवसापासून इथे बसलेले आहेत. आज त्यांच्या जीवाला आज तरी ते आज आपल्याच घरचं कोणी बाहेर गेल्यावर कसं होतं त्रास, एक दिवस तरी कोणी बाहेर गावात गेल्यावर आपल्याला त्याची कळकळ लागते. त्या बिचारे 5 दिवसापासून घर सोडून आहेत. थोडी प्लीज नैतिकता ठेवा प्लीज मित्रांनो. प्रत्येक ग्रुपला जागा त्यांना म्हणा सपोर्ट करा, सपोर्ट करा, कारण की हे तुमचं सपोर्ट करणं फार गरजेचं आहे. अर्धे सर आता, अर्धे सर 5 दिवसापासून आज सर्व सोडून तिथे बसलेले आहेत.
5 दिवसापासून आम्ही.
5 दिवस झाले सर, खरं सोपं नाही सर, कारण की एवढा पाठिंबा देणं बघा. हो, आणि त्यातनं त्यात मित्रांनो माहितीये का, आपले अर्धे मुलं पोलीस स्टेशनला टाकलेले आहेत.
अर्धे मुलं मध्ये, अर्धे इथे, अर्धे मध्ये धरले पोलिसांनी, तर काय करावं?
हो हो, त्या आंदोलनाची काही येऊन येऊन नाही राहिले, त्यांना ब्रॅकेट पॅक केलं. तुम्हाला असं वाटतं की एवढेच आहे, एवढे नाही, याच्यामध्ये अजून जास्त मुलं त्यांनी अडून ठेवलेले आहेत.
पाणी एक एक
हे जेवढे विद्यार्थी आहेत ते गपचूप कसे तरी आलेले आहेत.
डोक्यावर आता वाटतं थोडं थोडं पाणी डोक्यावर आता. पाण्याचं सर्व बरे. या ठिकाणी आपण पाहू शकताय मोठ्या प्रमाणात विद्यार्थी जमा झालेले या ठिकाणी.
हे त्याला फोन केला होता का?
साहेबांनी सांगितलं आवरून घ्या आता वगैरे वगैरे. ठीक आहे, आता ते साहेब येतात, प्रदीप साहेब
प्लीज मित्रांनो,
बोलवत आहे का वगैरे.
नवीन नवीन चॅनलवाले आलेले आहेत, ते त्यांच्या पद्धतीने त्यांच्या परीने ते करतायत, तुम्ही आपल्या परीने सपोर्ट करा प्रिय मित्रांनो, करा प्लीज सपोर्ट करा. कुठल्याही तुम्हाला वाटेल काय कुठलं मी, पण मी माझं काम आहे, तुम्हाला बोललो होतो, मी माझ्या परिवारातर्फे मी जाणार, मी माझ्या परिवारातर्फे मी सपोर्ट करणार, जाणार, मी राजीनामा घेतलेला नाही. पण मला माहिती आहे, बरेच जण बसून म्हणतात काही होणार नाही असं नाही, ते भाऊ ते पुढची गोष्ट आहे, फक्त आपलं काम आहे ते सपोर्ट करणं. न्याय भेटला पाहिजे, कारण की आज जे विद्यार्थी 10-10 12-12 वर्षापासून police bharti करतायत, 10-12 वर्षापासून police bharti करतायत, एक असे नाही आहेत बाजारनो, यांनी खूप नोकऱ्या काढलेल्या आहेत. आज त्यांच्यावर वेळ आली, पण आज तुम्ही सपोर्ट बाहेर उतरत नाहीये. तुम्हाला असं वाटतंय की आम्ही ग्राउंड देतोय, हे करतोय, पण आज तुमचं तेच ग्राउंड कमी झाल्यावर कसं तुमच्यावर भीती आहे. प्रिय मित्रांनो, कोणाचाच ग्राउंड बरोबर येत नाही, तुम्ही व्हिडिओ करतायत, सपोर्ट करा आपले सर्व प्रिय मित्र, मोठ्या भावांना सपोर्ट करा. आज त्यांच्या तुम्ही आज तुमच्या जवळ तुम्हाला फक्त असं वाटत होणार काय, जाऊ दे आमचं झालेलं आहे, आहे चालेल, पण आज तुम्ही जेव्हा पावसात पळतायत, मग तुमचे जेव्हा पाय मुरगळतात तेव्हा काय म्हणतात मग, तेव्हा तुम्हाला वाटतं ना, ज्यांना ज्यांचे ग्राउंड झाले त्यांना विचारा काय परिस्थिती, 11-11 वाजता 1600 पळवतायत, तेव्हा बरं गोड वाटतं, तेव्हा कसं मग, तेव्हा स्वतःवर भीती, तेव्हा त्रास होतो. आज आपल्या मोठ्या भावांना त्रास होतो. तुम्ही आले का रस्त्यावर? नाही आले ना रस्त्यावर. उद्या उठून आमच्याकडे येणार, आम्हाला सहकार्य करा, आम्हाला पावसात 12 वाजता पळवलं, येवा ते केलं, काय केलं तुम्ही? तुम्ही आले का आज मोठ्या भावांसाठी? 4 वेळेस मी तुम्हाला कंटिन्यू सांगतोय, काय पडून पडून सांगतोय, अरे या मोठ्या भावांना सपोर्ट करा. फक्त काय, अरे कमेंट करून नाही चालत रे, स्वतः यावं लागतं. काही गोष्टी आहेत ना पैशाने नाही होत, तिथं माणूसच लागतो. लाखो रुपये आहेत लोकांकडे, करोड रुपये आहेत, पण नाही तिथं माणूस ते माणूसच लागतो, पैसे नाही लागत.
आता तरी सहकार्य करा दादांनो, सहकार्य करा. बघा धंगेकर साहेब आहेत बघा, अक्षरशः आजारी 2-3 जण बेशुद्ध पडले. तर आज 5 दिवसापासून त्यांच्या पोटात काही अन्न नाही दादांनो. असं काही नाही, महिला वर्ग सुद्धा येत आहे. तुम्हाला काय वाटतं, मुलींना वाटतं आम्ही कशा बाहेर आहोत, निघावं लागतं. हो, तुम्ही निघणार नाही तर कावर पोलीस लागल्यावर पगार घेताना म्हणणार नाहीत ना आम्हाला 30,000 मोजता येत नाही बा. आज त्यांच्यावर बीतली म्हणून तेव्हा बरं 30,000 पगार मोजता येईल. बरोबर आहे, बरोबर होतं मित्र. मी आपल्या हे मित्रांनो, मी आपल्या RS परिवाराकडनं आलेलो आहे. मी आपल्या RS परिवाराकडनं मी बोललो तुम्हाला की तुम्ही जेवढ्यांनी मला फॉलो केलेलं आहे, मी तुम्हाला कधीच खाली मान घालायची वेळ देणार नाही. कुठल्याही परिस्थितीत, मी कुठल्याही परिस्थितीत हालातमध्ये तुम्हाला असं वाटणार नाही की मी राहुल सरांना फॉलो केलेलं आहे. राहुल सरांना फॉलो केलं आणि राहुल सर आपले फक्त घरी बसून व्हिडिओ बनवतात, बिलकुल नाही. ग्राउंड लेवलला जाणार. मी कायम मदत करतो आमच्या परिवाराला, तुम्हाला माहिती आहे कुठल्याही गोष्ट. मित्रांनो, अरे काय तुम्हाला काही फरक पडणार नव्हता, किती लोक होते, 33, 34, 35 वर्षात. बरोबर आहे, लक्ष ठेवा तुम्ही दादांनो. आज काय विद्यार्थ्यांवर बीतते तुम्हाला सर्व लाईव्ह दाखवतोय.
काय आलं रे?
हे बघा कांगणे सर पण आले, हे बघा कांगणे सर पण आलेले आहेत. ते बोलले होते काल आले. हरकत नाही. बघा जेवढ्या जेवढ्या यांनी बघा मित्रांनो,
मिळाली पाहिजे.
बघा मित्रांनो, जो जो ज्याच्या ज्या परीने सर्व करतोय काकण्यावर आलेला सपोर्ट करायला तुम्ही पण सपोर्ट करायला आलेले. बघा मित्रांनो, तुम्हाला पण वाटेल एक व्यक्तीला फॉलो केलं. मी रात्री निघालो आणि परत माझे मला माहिती आहे. मला एक असं कोण बरेच जण म्हणतात एक जण घेऊन काय होणार नाही, असं नाही यार, नाही पण नाही काय होणार, आपलं काम आहे यार, आपलं कर्तव्य जाणं आहे पाहिजे, कारण की ही वेळ प्रत्येकावर येत असते. होणारच मित्रांनो, तुमच्या मीडियामध्ये खूप ताकद आहे, मीडियामध्ये खूप ताकद आहे, तुम्ही बघू शकता मीडियामध्ये खूप ताकद आहे मीडियामध्ये. काय परिस्थिती बघा, आज सकाळपासून काही खाल्लं नाही, विद्यार्थी रस्त्यावर उभे आहेत रस्त्यावर. अर्धे सर त्यांना सांगा, धर ताई, धर धर, हा मोबाईल ना चालू दे लाईव्ह, लाईव्ह चालू दे.
अरे कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय जात नाही.
कोण म्हणतो देत नाही,
पाहिजे.
दिलीच पाहिजे.
अरे कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
खाली मुंडका वर, मुंडका वर पाय घेतल्या.
Sir call येतोय.
आणि पावसातले बोर रे.
रुमाल फाटल्याचं काय करायचं आता सरकारचं? फाटल्या तर रुमाल दाखवू का? फाटल्या रुमाल घालतोय, सरकारला लाज वाटली पाहिजे.
तेरे नाम मैं मर जावा.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे लबाड सरकारचा करायचा काय?
खाली मुंडका वर पाय.
अरे लबाड सरकारचा करायचा काय?
खाली मुंडका वर पाय.
सरकारचा करायचा काय? अरे या फडणवीस सरकारचा करायचा काय?
वाजव. मिळाली.
पाच दिवस झाले का नालायकांनो. अरे आवाज करा रे, आवाज. अरे आमचा हक्क, अरे आमचा हक्क.
मिळाली पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
फडणवीस साहेब आश्वासन पाळा.
परिपत्रक निघाल्याशिवाय,
जाणार नाही, नाही.
परिपत्रक निघाल्याशिवाय
माघार नाही, माघार नाही.
अरे एक संधी, एक संधी, अरे आमचा हक्क, अरे आमचा हक्क आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा, आश्वासन पाळा.
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अरे आमचा हक्क, अरे आमचा हक्क,
मिळालीच पाहिजे. जाणार नाही. एक संधी मिळाली पाहिजे. एक संधी, एक संधी. जाणार नाही, जाणार नाही. काय आहे? हॅलो, हे काय विठ्ठल कांगणे सर आम्ही जाते. हा, परभणीत विठ्ठल कांगणे सर आम्ही हा इष्ट शेअर करतो वत्त बेसन.
तुमचा कॅमेरा तिकडे पोरा. ए संचालक, ठेव ना मोबाईल जरा साईडला ठेव.